नाशिकमध्ये 38वे अखिल भारतीय महानुभाव परिषद अधिवेशन पार पडले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत अधिवेशनाचे आयोजन. फडणवीस यांच्या हस्ते श्रीचक्रधर दिनदर्शिका व ग्रंथांचे प्रकाशन. माणिक व विलास घुले यांच्याकडून 10 लाख रुपयांची देणगी मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी. नवनियुक्त अध्यक्ष मोहनराज कारंजेकर बाबा यांना नियुक्तीपत्र प्रदान. नाशिक येथे 25 ऑक्टोबर 2025 रोजी धार्मिक आणि सांस्कृतिक वातावरणात 38वे अखिल भारतीय महानुभाव परिषद अधिवेशन मोठ्या उत्साहात पार पडले. या अधिवेशनाला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच मंत्री गिरीश महाजन, मंत्री दादाजी भुसे, आमदार देवयानी फरांदे, महंत कृष्णराज बाबा शास्त्री पंजाबी तसेच देशभरातून आलेले महानुभाव पंथाचे साधू संत आणि अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अधिवेशनाच्या निमित्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्रीचक्रधर दिनदर्शिकाचे प्रकाशन केले. याच कार्यक्रमात त्यांनी महंत कृष्णराज बाबा शास्त्री पंजाबी संपादित लीळाचरित्र वाईदेशकर पाथा सादृश्य पाठ या ग्रंथाचे तसेच संस्कृत नीती ग्रंथों में निर्दिष्ट जीवनचर्या एक विवेचन या शोधनिबंधाचे प्रकाशनही केले. या प्रकाशनाच्या वेळी उपस्थित सभासदांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत केले. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी आपल्या भाषणात महानुभाव पंथाने समाजात दिलेल्या मानवतेचा आणि सदाचाराचा संदेश अधोरेखित केला. त्यांनी सांगितले की श्री चक्रधर स्वामींनी समाजातील विषमता दूर करून धर्माचा सार मानवसेवेत आहे हे शिकवले. आजही त्यांच्या शिकवणींनी समाजाला नवी दिशा दिली आहेत. अधिवेशनाच्या निमित्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्रीचक्रधर दिनदर्शिकाचे प्रकाशन केले. याच कार्यक्रमात त्यांनी महंत कृष्णराज बाबा शास्त्री पंजाबी संपादित लीळाचरित्र माणी वाईदेशकर पाथा सादृश्य पाठ या ग्रंथाचे तसेच संस्कृत नीती ग्रंथों में निर्दिष्ट जीवनचर्या एक विवेचन या शोधनिबंधाचे प्रकाशनही केले. या प्रकाशनाच्या वेळी उपस्थित सभासदांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत केले. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी आपल्या भाषणात महानुभाव पंथाने समाजात दिलेल्या मानवतेचा आणि सदाचाराचा संदेश अधोरेखित केला. त्यांनी सांगितले की श्री चक्रधर स्वामींनी समाजातील विषमता दूर करून धर्माचा सार मानवसेवेत आहे हे शिकवले. आजही त्यांच्या शिकवणींनी समाजाला नवे दिशा दिल्या आहेत. अधिवेशनाच्या दरम्यान समाजहितासाठी संवेदनशील पाऊल उचलत माणिक घुले आणि विलास घुले या दाम्पत्याने अतिवृष्टीग्रस्तांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये 10 लाखांचा धनादेश मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते सुपूर्त केला. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी घुले दाम्पत्याचे कौतुक करताना म्हटले की, दिव्यांग आणि निवृत्त बँक कर्मचारी असूनही त्यांनी दाखवलेली सामाजिक संवेदनशीलता ही सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. कार्यक्रमाच्या शेवटी मुख्यमंत्री फडणवीस यांनी परिषदेचे नवनियुक्त अध्यक्ष मोहनराज कारंजेकर बाबा यांना नियुक्तीपत्र प्रदान केले आणि त्यांचे मनपूर्वक अभिनंदन केले.
या अधिवेशनाने महानुभाव पंथाच्या आध्यात्मिक वारशाला नवसंजीवनी मिळाली असून समाजात सदाचार, प्रेम आणि मानवतेचा संदेश पुन्हा दृढ करण्याचा संकल्प या अधिवेशनातून व्यक्त करण्यात आला.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की, गोपाल कृष्ण महाराज की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. खऱ्या अर्थानं या भारतामध्ये ज्यांनी अवतार घेऊन सामान्य माणसाला एक आध्यात्मिक दिशा दाखवली, एक अतिशय पुरोगामी अशा प्रकारच्या विचाराने समाजामध्ये समता स्थापन करणारा विचार हा महानुभाव विचाराच्या रूपानं ज्यांनी आपल्याला दिला ते भगवान चक्रधर स्वामी यांच्या चरणी दंडवत करतो आणि माझ्यासहित आपल्या सर्वांना त्यांचा आशीर्वाद मिळावा अशा प्रकारची प्रार्थना देखील करतो. मंचावर उपस्थित असलेले आपले कुंभमंत्री गिरीश महाजनजी, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी दादाभाऊ भुसेजी, या ठिकाणी अखिल भारतीय अध्यक्ष म्हणून ज्यांचा पदारोहण समारोह आज आपण संपन्न केला ते परमपूजनीय महंत श्री मोहनदादा कारंजेकर बाबाजी, त्याचप्रमाणे ज्यांनी परिषदेचे अध्यक्ष म्हणून अनेक वर्ष मार्गदर्शन केलं आणि पुढे मार्गदर्शन करतील असे परमपूजनीय महंत श्री विध्वंस बाबाजी, परमपूजनीय महंत नागराज बाबाजी, परमपूजनीय महंत श्री बिडकर बाबाजी, महंत चिरडे बाबाजी, महंत श्री लासूरकर बाबाजी, महंत सुकणेकर बाबाजी, महंत श्री खामणीकर बाबाजी, महंत श्री दर्यापूरकर बाबाजी, महंत श्री साळकर बाबाजी, महंत श्री लोणारकर बाबाजी, मंचावर उपस्थित सर्व आमचे परमपूजनीय महंतगण, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित बाळासाहेब सानप, सीमाताई हिरे, देवयानीताई फरांदे, प्रवीणजी तायडे, दिलीपजी बनकर, दत्ताजी गायकवाड, आमचे मित्र अविनाशजी ठाकरे, प्रकाश शेठ ननावरे, या ठिकाणी सर्व संत महंत पंथीय बंधू, सर्व अतिथी, सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की 38व्या अखिल भारतीय महानुभाव परिषदेच्या अधिवेशनात मी सहभागी होऊ शकलो. खरं म्हणजे एक महिन्यापूर्वीच हे अधिवेशन व्हायचं होतं आणि त्याच्याकरता बाबांनी माझा वेळही घेतला होता, पण काही कारणाने मला येणं शक्य नव्हतं. मी बाबांना सांगितलं, आपलं परिषदेचं अधिवेशन आहे, आपण ते संपन्न करून घ्या, मी पुढच्या कुठल्या तरी कार्यक्रमात येईल. पण कारंजेकर बाबांचा स्वभाव आपल्याला माहिती आहे, त्यांनी आणि आमच्या प्रकाश शेठनी आणि बाळासाहेबांनी सांगितलं, एक प्रकारे मला धमकीच दिली, तुम्ही आले नाही तर आम्ही अधिवेशनच करणार नाही, त्यामुळे आधी तारीख द्या, मग अधिवेशन आम्ही त्या ठिकाणी ठरवतो. आणि आजची माझी तारीख ही त्यांनी त्या ठिकाणी ठरवली आणि मला अतिशय आनंद आहे की सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचा आशीर्वाद घेण्याकरता आणि एवढ्या सगळ्या पूज्य संत महंतांचा आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी मला येता आलं आणि आपल्या सर्वांमध्ये उपस्थित होता आलं. मगाशी कारंजेकर बाबा जे म्हणाले तसं ते जे काही म्हणतात ते मला सगळं मान्य असतं, पण मगाशी ते एक गोष्ट जी म्हणाले ती गोष्ट जरा मला पूर्णपणे मान्य नाही आहे. ते असं म्हणाले की आपल्या महानुभाव पंथाचे 3 आमदार निवडून आले. मी त्याच्यामध्ये थोडं करेक्शन करतो, आपल्या महानुभाव पंथाचा मुख्यमंत्री देखील निवडून आला. हे बाबा तुम्ही सांगायचं विसरलात. आता तुम्ही काय मला पंथाच्या बाहेर ठेवलाय? पंथाच्या सगळ्या कार्यक्रमात असतो, सगळ्या प्रथा परंपरा माहिती आहेत, सगळं माहिती आहे, त्याच्यामुळे आता काही मी फार पंथाच्या बाहेर नाही. त्यामुळे तुम्ही आता यापुढे सांगितलं पाहिजे की आता मुख्यमंत्रीही आमच्या महानुभाव पंथाचाच आहे. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी भगवान चक्रधर स्वामींनी या महानुभाव पंथाच्या माध्यमातनं समाजामध्ये जो विचार रुजवला आपण लक्षात घेतलं पाहिजे की प्रभू श्रीकृष्णाने आपल्याला गीतेत सांगितलं होतं, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. म्हणजे ज्या ज्या वेळी धर्मावर ग्लानी येईल, ज्या ज्या वेळी समाजावर आपत्ती येईल, ज्या ज्यावेळी समाजामध्ये भेदाभेद निर्माण होईल, ज्या ज्यावेळी समाज हा धर्माच्या मार्गावरनं पथभ्रष्ट होईल, त्या त्यावेळी वेगवेगळ्या रूपानं मीच जन्म घेईन आणि त्या ठिकाणी समाजाला पुन्हा सन्मार्गावर आणण्याचा प्रयत्न करेन. आणि आपण पाहू शकतो की ज्यावेळी भगवान चक्रधर स्वामींनी अवतार घेतलेला आहे तो काळही कुठेतरी समाज हा पथभ्रष्ट झालेला आपल्याला पाहायला मिळतो. सातत्याच्या आक्रमणांमुळे, समाजातल्या भेदाभेदांमुळे, समाजातल्या विषमतेमुळे समाजामध्ये एक प्रकारची वेगळी व्यवस्था निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळते. अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण समाजाला एका सूत्रामध्ये बांधण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी केलं. आणि जो समाज जातीमध्ये, पंथामध्ये, भाषेमध्ये उंच नीच अशा प्रकारच्या वेगवेगळ्या दऱ्यांमध्ये विभागलेला होता, त्या संपूर्ण समाजाला या महानुभाव विचारांनी एकत्रित केलं. कोणी कोणाची जात विचारली नाही, कोणी कोणाची भाषा विचारली नाही, कोणी कोणाचा पंथ विचारला नाही, तर सगळ्यांना एक सन्मार्ग देण्याचं काम या ठिकाणी सर्वज्ञ चक्रधर स्वामींनी केलं. गुजरातमधनं ते आपल्या विदर्भाच्या, महाराष्ट्राच्या मातीमध्ये आले. पण या ठिकाणी मराठीची जी सेवा त्यांनी केली, आज आपली मराठी भाषा अभिजात झाली. या अभिजात भाषेच्या संपूर्ण प्रवासामध्ये दोन ग्रंथ हे अत्यंत महत्त्वाचे ठरले की ज्यांनी आपल्या भाषेच्या अभिजात असण्याचा पुरावा दिला. त्यातला एक ग्रंथ ज्ञानेश्वरी आहे, तर दुसरा ग्रंथ लीळा चरित्र आहे.
ही जी एक प्रचंड मोठी साहित्य निर्मिती ही जर त्या ठिकाणी एक विचारपीठ तयार करून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीजी यांच्या प्रेरणेनं झाली नसती तर आज कदाचित इतकी समृद्ध अशा प्रकारची आपली भाषा, त्यातले विचार, त्यातली प्रगल्भता आणि त्यात तयार झालेल्या जाणीवा या आपल्याला कधीच पाहायला मिळाल्या नसत्या. आणि म्हणून केवळ महानुभाव विचार हाच काही आपल्यावरचा त्यांचा उपकार नाही, तर मराठी भाषेला भाषा म्हणून रुजवण्याचं काम हे देखील याच महानुभाव पंथाच्या साहित्यातनं तयार झालेलं आहे, हे आपल्याला खऱ्या अर्थानं या ठिकाणी मान्य केलं पाहिजे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की खरं तर आपण एकूणच तो सगळा काळ बघितला तर श्री गोविंद प्रभू, भटोबास, केशोबास, डिंबकृष्ण मुनी या सगळ्यांनी या मराठी साहित्याला इतकं समृद्ध या ठिकाणी केलेलं आहे. आणि मग आपल्याला माहिती आहे लीळा चरित्र, गोविंद प्रभू चरित्र, रिद्धपूर चरित्र, केशरीबास यांचा दृष्टांत पाठ, सिद्धांत सूत्रपाठ, त्यानंतर बाईदेवबास यांचं पूजा वासर, नरेंद्र स्वामी यांचं रुक्मिणी स्वयंवर, भास्कर भट यांचे शिशुपाल वध, उद्धवगीता, दामोदर पंडित यांचे वत्साहरण, रवळोबास यांचे सह्याद्री महात्म्य, नारो यांचे रिद्धपूर वर्णन, विश्वनाथ पंडित यांचं ज्ञानप्रबोध, यासह स्थानपोथी, वृद्धाचार, मार्गरूढी, चरित्र अभाव, त्याचबरोबर महादेव बेचे यांचं त्या ठिकाणी साहित्य, अशा अनेक गोष्टी की ज्यातनं समकालीन विचारप्रवाह, समकालीन महाराष्ट्र, त्याची एक आध्यात्मिक बैठक, त्या ठिकाणी होणारे संस्कार, या प्रत्येक गोष्टीचं आपल्याला एक भास, त्याचा एक पुरावा आणि त्यातनं किती आपण एक समृद्ध विचार घेऊन चालत होतो याची
प्रचिती या सगळ्या साहित्यातनं आपल्याला मिळते. स्थानपोथी यातनं तर महाराष्ट्राचा सगळा इतिहास, भूगोल आणि संस्कृती, ग्रामरचना, खाद्य, व्यवहार, प्रशासन, व्यापार, व्यवसाय अशा सगळ्या गोष्टी या आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि म्हणून हे केवळ ग्रंथ नाही आहे, तर हा आपला इतिहास देखील आहे, आपल्या सांस्कृतिक वाटचालीचा ठेवा देखील या ठिकाणी महानुभावांच्या
महानुभावांच्या विचारातनं तयार झालेला.
आणि म्हणून मला असं वाटतं की आजही मी बघतो तीच परंपरा आमच्या महानुभाव पंथाने सातत्याने कायम ठेवली आहे. मी आता इतक्या कार्यक्रमांमध्ये जातो, असा एकही कार्यक्रम नाही की ज्या कार्यक्रमांमध्ये 3-4 तरी ग्रंथांचं प्रकाशन होत नाही. प्रत्येक कार्यक्रमात आपल्याला ग्रंथांचं प्रकाशन होताना या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि खऱ्या अर्थानं ही जी विचारांची संपदा आहे, ही जी विचारांची परंपरा आहे, ती परंपरा आपल्यापर्यंत आणण्याचं काम या ग्रंथांच्या माध्यमातून सातत्याने होत असतं.
तर आज आपले जेवढे म्हणजे अगदी रिद्धपूरपासनं जाईचा देव, पोईचा देव किंवा जेवढे आपले महत्वाचे स्थान असतील, या सगळ्या स्थानांमध्ये ज्या काही अडचणी आहेत, या अडचणी काय? या अडचणी या करतायत की त्या त्या वेळच्या आक्रमणामध्ये आमच्या महानुभाव पंथाने कधीही पंथाचा रस्ता सोडला नाही. त्या सगळ्या आक्रमणांना त्या ठिकाणी झेललं. त्या आक्रमणातनं मोठ्या प्रमाणात अन्याय झाला, अत्याचार झाला, त्याचा सामना केला, पण तरी देखील आपली पंथीय व्यवस्था आणि विचार हा कधीच महानुभाव पंथाने ढळू दिला नाही. आणि म्हणून ही सगळी आपली जी काही त्या ठिकाणी आध्यात्मिक स्थळं आहे, ही सगळी स्थळं ही जगली, ती वाचली, पण ती अडचणीत देखील आली. एक संघर्ष देखील त्याच्याकरता करावा लागला. आणि म्हणूनच 2014ला ज्यावेळी मी मुख्यमंत्री झालो आणि त्यावेळी पहिल्यांदा विशेषतः आमचे अविनाश ठाकरेजी आणि मोहनदादा म्हणजे कारंजेकर बाबा यांची भेट झाली. आणि त्यापूर्वी मी महापौर असताना 1997 साली ज्यावेळी आमच्या चिचभवनमध्ये आपल्या महानुभाव पंथाचा खूप मोठा एक मेळावा झाला होता आणि त्या अधिवेशनामध्ये सगळ्या व्यवस्था आमच्याकडे होत्या आणि अतिशय सुंदर अशा प्रकारचा तो मेळावा. खरं म्हणजे मी असं म्हणेन की महानुभाव पंथाशी माझं नातं जे जुडलं ते 1997च्या त्या चिचभवनच्या मेळाव्यापासून जुळलं आणि तेव्हापासनं सातत्याने पंथीय सगळे आपले जे महंत आहेत यांच्या सानिध्यामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये मी जायचो, वेगवेगळ्या पद्धतीनं जी काही मदत करता येईल ती आम्ही करायचा प्रयत्न करायचो. पण खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री झाल्यानंतर त्या संदर्भात संधी लाभली आणि मग आपण वेगवेगळ्या प्रकारची ही जी कामं सुरू केली आणि त्यातनं आज मला आनंद आहे की गेल्या 10 वर्षामध्ये आपण अनेक गोष्टी या ठिकाणी करू शकलो. मगाशी बाबांनी ज्याचा उल्लेख केला मी पुन्हा उल्लेख करणार नाही, पण मला हे सांगताना आनंद वाटतो की इतका मोठा आमचा हा संपूर्ण महानुभाव पंथ की जो केवळ महाराष्ट्रात नाही, केवळ भारतामध्ये नाही, तर अफगाणिस्तानपर्यंत पसरलेला आमचा महानुभाव पंथ आज भारताच्या कुठल्याही राज्यात गेलं तरीही आम्हाला महानुभाव त्या ठिकाणी भेटतात, महानुभावांचा विचार त्या ठिकाणी भेटतो आणि भक्तिभावानं महानुभाव पंथाचं काम करणारे लोक आम्हाला त्या ठिकाणी भेटतात. त्यामुळे इतका मोठा आमचा हा संप्रदाय, इतका मोठा समुदाय, इतका मोठा पंथ पण दुर्दैवाने कधीच कधीच या पंथाची दखल महाराष्ट्राच्या राजकीय व्यवस्थेने घेतलीच नाही, कधीच घेतली नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की हाही कदाचित भगवान चक्रधर स्वामींचाच आदेश असावा की ही दखल घेण्याची पहिली संधी ही मला या ठिकाणी मिळाली. ही कुठल्याही परिस्थितीमध्ये ही जी एक एवढी मोठी परंपरा आहे की ज्या परंपरेने एक समतेचा विचार दिलेला आहे. आज आपण पाहू शकतो की आमच्या महानुभाव पंथामध्ये प्रचलित जाती व्यवस्थेतले सगळे लोक आम्हाला पाहायला मिळतात. अशी एकही जात नाही की जी महानुभाव पंथामध्ये आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही. पण त्याचवेळी या पंथामध्ये कोणी कोणाला जात विचारत नाही, सगळे महानुभाव एकमेकाला दंडवतच करतात. ही शिकवण जी आम्हाला मिळालेली आहे ती आमच्या समाजाकरता, आमच्या राज्याकरता आणि आमच्या देशाकरता अत्यंत महत्त्वाची आहे. खरं म्हणजे रिद्धपूरला ज्यावेळेस विद्यापीठ दिलं त्यावेळी काही लोकांनी विरोध केला, म्हणाले विद्यापीठ रिद्धपूरला कशाला, ते मुंबईला असलं पाहिजे. मी सांगितलं मुंबईला अनेक विद्यापीठ आहेत, अनेक विद्यापीठं होतील, पण तुम्ही आणि आम्ही आज मराठी बोलतो याचं कारण काही लोकांनी त्या माय मराठीची सेवा केली आहे, त्यांनी ती जिवंत ठेवली आहे. आणि असं मराठीला जिवंत ठेवणारं ठिकाण म्हणजे रिद्धपूर आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आपल्याला हे मराठी भाषेचं विद्यापीठ केलं पाहिजे आणि ते विद्यापीठ आम्ही केलं. आणि मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, खूप अडचणी, कारण आता शेवटी रिद्धपूर हे आपल्याला कल्पना आहे की जरी अतिशय जुनं अशा प्रकारचं त्या ठिकाणचं आपलं स्थान असलं तरी काळाच्या ओघामध्ये ते खूप मागे पडत गेलं. त्यामुळे जाण्याचे रस्ते असतील, रेल्वे स्टेशन असेल, व्यवस्था असतील. आज आपल्याला अगदी चांगलं सुंदर विद्यापीठ बनवायचं आहे, पण त्याची जागा देखील उपलब्ध नव्हती. पण बाबांनी आणि सगळ्या लोकांनी मदत केली, शेतकऱ्यांनी मदत केली, मग शेतकऱ्यांची जागा अधिग्रहित करून त्या ठिकाणी विद्यापीठ उभं करावं. पण मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो की मराठी भाषा जी आपली आहे ही जगातल्या प्रमुख भाषांपैकी आहे. आज किमान 12-14 कोटी लोक मराठी भाषा बोलतात. त्यामुळे या जगातल्या प्रमुख भाषेला साजेसं अतिशय सुंदर आणि जागतिक कीर्तीचं विद्यापीठच आम्ही त्या ठिकाणी तयार केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याकरता ज्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्याचं काम हे निश्चितपणे आम्ही यापुढेही करत राहू.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान।
हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है. समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक. तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर. 8605245080, 9112079000.